हळू अरे, मला चालता येत नाही तर.
महात्मा गांधी चौक police ठाण्याकडील पथकाने sangli जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा इत्यादी वर मोठी कारवाई करीत सदर तस्करीमध्ये वितरण, वाहतूक व निर्मिती करणाऱ्या टोळीला जेरबंद करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माननीय police अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर police अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, माननीय उपविभागीय police अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक police ठाण्याने कारवाई करीत मिरज येथे प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, पान मसाला विक्री करण्यासाठी आलेला इसम मुख्तार महबूब मुजावर यास अटक करून त्याच्याकडून प्रतिबंधित तंबाखू व गुटखा मालाचा मोठा साठा जप्त केला होता. सदर कारवाईनंतर पुढील तपासामध्ये महात्मा गांधी चौक police ठाण्याने कर्नाटक राज्यामध्ये 3 वेगवेगळी पथके रवाना करीत सदर गुन्ह्यातील निर्मिती करणारे व मोठा साठा वितरण महाराष्ट्रामध्ये करणाऱ्या इसमांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये सलीम गुरुसाब आवटे, राहणार शाहूनगर, बेळगाव, कर्नाटक हे निर्मिती करणाऱ्या आरोपीस अटक करून या गुन्ह्यातील उमेश शंकर पाटील, राहणार कुडची, अथणी हा यांना साठा करून मिरज, sangli जिल्हा इथे वितरण करत असल्याने त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडी येथील नयूम दिलावर शेख व मिरज शहरातील भरतेश सिद्धराम कुडचे यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये मुख्तार महबूब मुजावर यांच्याकडे 82,600 रुपयाचा, नयूम दिलावर शेख यांच्याकडे 10,18,000 रुपये किमतीचा व भरतेश सिद्धराम कुडचे यांच्याकडे साधारण 6,94,000 इत्यादीचा असा मिळून एकूण 17,95,844 रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व वाहन असा मुद्देमाल महात्मा गांधी चौक police ठाण्याने पकडलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सायबर police ठाण्याचे police उपनिरीक्षक अफरोज पठाण, महात्मा गांधी चौक police ठाण्याकडील police उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, police उपनिरीक्षक संदीप गुरव, police कॉन्स्टेबल सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, नाना चंदन शिवे आदी व इतर सर्व पथकांनी कारवाई करत मोठ्या स्वरूपात ही वितरण व निर्मिती वाहतूक करणाऱ्या टोळीला जेरबंद करून कारवाई केलेली आहे. यापुढे देखील अशा प्रकारच्या नशा किंवा इतर अवैध कारवाई अनुषंगाने मोठ्या कारवाई आम्ही करणार आहोत. तसेच मी नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारची कुठली माहिती उपलब्ध असल्यास आपण महात्मा गांधी police ठाणे येथे सदर माहिती आम्हाला देऊन आम्हाला सहकार्य करावे. जय हिंद.